देवानो, हे जे आपल्याला शिवाजी महाराजांनी सुचवलंय ते हिंदू समाजाला जगाचा बाप बनण्यासाठी अत्यंत अत्यावश्यक असलेला हा मार्ग आहे. गणपती उत्सवाचा चौथा झालाय, नवरात्राचा दांडियाचा प्रकार हिंदू समाजाला जास्तीत जास्त गांडूपणाकडे घेऊन चाललाय. नाही चालणार. नवरात्राचा बट्ट्याबोळ होऊ देणार नाही. काही माता भगिनी स्वाभाविक आहे, त्यांना वाटणं येणं, हा हा पाच वर्षाची पोरगी चालणार नाही दुर्गामाता दौडीत, त्यांनी स्वतंत्र दुर्गामाता दौड काढायची. हा हा ह्याच्यात नाही यायचं, याचा बट्ट्याबोळ आणि वाटोळ आपल्याला करू द्यायचं नाही ह्या कार्यक्रमाचं. हा सगळे सामाजिक कार्यक्रम आहेत ते करमणूक, मिरवणूक आणि मिळवणूक याच्यासाठी राबवले जात आहेत. आपल्याला तो नाश करू द्यायचा नाही या दुर्गामाता दौडीचा. मी पोलीस अधिकाऱ्यांना सुचवणार आहे, जिल्हा पोलीस प्रमुखांना काय आणि गावच्या पोलीस, हा हा आम्ही जनावरं आणि आमच्या पाठीमागे हाकत चाललेत गुराखी, असे पोलीस नको आहेत आम्हाला. पोलिसांनी डोक्याला घातलंच पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी पळलंच पाहिजे. हे दुर्गामाता दौड आहे. चालला चालला लमाणांचा तांडा एका गावाहुनी तुझ्या गावाला, असा प्रकार नाही आहे. हा हा पळलंच पाहिजे सगळ्या जमावात. असो, जेव्हा आपण हे जे करतोय ना, तो आपल्यासमोर एक उद्दिष्ट आहे. उद्दिष्ट काय आहे? हम्म. जगाच्या पाठीवरती असंख्य आक्रमण झालेला बेशरम लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे. जगामध्ये एकशे सत्याऐंशी राष्ट्र आहेत, त्यापैकी एक नाही, दोन नाही, तीन नाही, शहात्तर राष्ट्रांनी आतापर्यंत आपल्यावरती आक्रमण केली. अरे आत्ता आत्ता एवढ्यात साठ बासष्ट वर्षापूर्वी तर चीन काय, त्या फडव्यांनी आपल्यावरती आक्रमण केलं. चौतीस डिव्हिजन सैन्य घेऊन, एक डिव्हिजन सैन्य म्हणजे चोवीस हजार सैनिक, प्रत्येक सैनिकाच्या हातात A K forty seven, A K fifty six.
आणि काय झालं काय? बावीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्टला आक्रमण झालं. पुढे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, सात दिवसात हिंदुस्थानचे एकोणसाठ हजार सैनिक मारले गेले. हा, ते पाठलाग करतायत आणि आपण गांडीला पाय लावून पळतोय. हे बेशरम दृश्य आपण निर्माण केलं. हिंदी चिनी भाई भाई घोषणा देणारा पंतप्रधान या देशाला मिळाला, ह्याच्या इतकी दुर्दैवाची गोष्ट कोणची नाही. हिंदू मुस्लिम भाई भाई, अरे निखळ शत्रू, वैरी, गनीम, कर्तबगार, त्यांना भाऊ आणि जे भाऊ आहेत त्यांना वैरी. हिंदूंच्या स्वभावात सर्वात मोठा दोष असेल तर आपला कोण, परका कोण, वैरी कोण, कैवारी कोण, शत्रू कोण, मित्र कोण, योग्य काय, अयोग्य काय, उपकारक काय, मारक काय, हिंदूंना कळत नाही. महामूर्ख प्रजा. हम्म. आपल्याला शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या रक्तगटाचा देश उत्पन्न करायचा आहे. ती करण्याची ताकद आई तू आम्हाला दे. विश्वाचा बाप म्हणून जगणारा हिंदुस्थान उत्पन्न करण्यासाठी हा धंदा आहे. हे राजकारण, सत्ताकारण, अर्थकारण क्षुद्र हे त्याच्या थुंकण्याच्या सुद्धा लायकीचे नाही ते विषय. आपण करतोय ते काम भारतमातेचा विस्कटलेला शेकडो वर्षापासूनचा संसार विश्वाचा बाप म्हणून जगेल अशा ताकदीचा बनवण्याचा उद्योग म्हणजे आपलं काम आहे. पहिल्या दिवशी आपण आईच्या दारात आलोत, आपण आईला मागूया. आई, अति आर्ततेने तुझ्या दारात आलो. जगात सर्वात सर्वात लेकरांच्या वरती माया करणारी जर व्यक्ती कोणी असेल तर आईशिवाय कोणी कोणीही नाही. हे लक्षात घेऊन तू आमच्याकडं आमचं मागणं साकार करेल अशा ताकदीचं आम्हाला वरदान दे. आपण पहिल्या दिवशी आईच्या पायाशी आलो. आरती सगळ्यांनी म्हणायची, सगळ्यांनी म्हणायची एकाग्रतेने.